मोहोळच्या राजकारणात सिनेमापेक्षाही वेगवान राजकीय नाट्य, उज्ज्वला थिटेंचा शस्त्रधारी पोलीस बंदोबस्तात अर्ज दाखल. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर नगर परिषद नगराध्यक्षपदी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उज्ज्वला थिटे सोमवारी पहाटे पोहोचल्या. उज्ज्वला थिटे पाटील 2 दिवसांपासून अनगर नगर परिषद निवडणूक कार्यालयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होत्या. मात्र थिटे पाटील यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पक्षाकडून उज्ज्वला थिटे यांना एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. अनगर हे गाव राष्ट्रवादीतून नुकतेच भाजप पक्षात गेलेले माजी आमदार राजन पाटील यांचे मूळ गाव आहे. राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता पाटील यांनी यापूर्वीच नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. ही निवडणूक बिनविरोध होईल की काय असे वातावरण निर्माण झाले होते. मात्र भाजप विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एबी फॉर्म उज्ज्वला थिटे यांना देण्यात आला आहे. सोमवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास उज्ज्वला थिटे पाटील शस्त्रधारी पोलिसांचा बंदोबस्त घेऊन अनगर नगर परिषद निवडणूक कार्यालयापर्यंत पोहोचले आहेत. उज्ज्वला थिटे पाटील या मूळच्या अनगर गावच्या आहेत. मिरवणुकीच्या कारणावरून उज्ज्वला थिटे यांचा वाद माजी आमदार राजन पाटील यांच्यासोबत झाला होता. हा वाद विकोपाला गेला आणि उज्ज्वला थिटे पाटील यांना गाव सोडून जाण्याची वेळ आली. अनगर नगर परिषदेची निवडणूक लागल्यापासून आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक लागल्यापासून उज्ज्वला थिटे पाटील मोहोळ तालुक्यात पुन्हा एकदा सक्रिय झाल्या. 2 दिवसांपासून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उज्ज्वला थिटे पाटील अनगर येथील निवडणूक अधिकारी कार्यालयाकडे जाण्याचा प्रयत्न करत होत्या, मात्र त्यांना पोहोचता येत नव्हतं.
आहे. मी गेली 3 ते 4 दिवस झालं प्रयत्न करत होते. अनगर नगरपंचायत येथे नगराध्यक्षपदासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करायचा होता. मी त्यासाठी इच्छुक होते. पण गेले 4 दिवस झालं मला ते उमेदवारी अर्ज दाखल करता येत नव्हता, कारण रस्त्याने सगळे ट्रॅक्टर्स, वेगवेगळ्या गाड्या, वेगवेगळ्या रस्त्याने माणसं काही उभा केलेली होती, त्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकत नव्हतो. आणि पोलीस संरक्षण 2-3 मी मागत होते तर मला पोलीस संरक्षण दिलं जात नव्हतं. मी कालही प्रयत्न केला तर एक 10 ते 15 गाड्या माझ्या मागं परत पाठलाग करत आल्या. त्यामुळं काल मी पोलीस स्टेशन, मोहोळ पोलीस स्टेशन येथे खूप त्यांना विनवणी केल्यानंतर आज PI sir Hemant Shendge यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भरपूर मला सहकार्य केलं. त्याबद्दल हेमंत शेंडगे सर तुमचे खूप खूप मी आभारी आहे की त्यांनी पोलीस संरक्षणाचा ताफा आम्हाला दिला आणि आम्ही सुरक्षितरित्या तिथं गेलो. तिथे आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तिथून आम्ही व्यवस्थित शेंडगे सरांच्या नेतृत्वाखाली आम्हाला व्यवस्थित इथं पोहोच केलं गेलं.
त्यांचं असं मत आहे, म्हणजे राजन पाटलांचं असं मत आहे की बाबा त्यांनी नगरसेवक पदासाठी जर का विचारणा केली असती आम्हाला तर आम्ही बिनविरोधपणे त्यांना निवडून दिलं असतं. मात्र हा सगळा पब्लिसिटी स्टंट जो आहे तो त्यांनी केलेला आहे, अशा पद्धतीचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे.
पब्लिसिटी स्टंटचं काय, तसं त्या मानानं जर पाहिलं तर माझा प्रभाग 4 नंबर जरी म्हणलं तर तो अनुसूचित जातीसाठी पडलेला होता.
बूम खाली.
मग मी तिथून नगरसेवक कसे होणार होते? आणि दुसऱ्या त्या वॉर्डमधून जर मी भरायचं म्हटलं माझ्या वॉर्डमधून, तर मला सूचक आणि अनुमोदक कुणीही नव्हते. नगरसेवकासाठी 2ची गरज असते. माझा मुलगा एकटाच सूचक आहे. नगराध्यक्षपदासाठीच्याच इच्छुक मी होते, नगरसेवकासाठी नव्हतेच.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे तुमची जर इच्छा असती तर गावातलं कोणीही माघार घेतली असती आणि आम्ही त्यांना पाठिंबा देऊन त्यांना बिनविरोध केलं असतं.
मग त्यांनाच म्हणणं तसं आहे, तर त्यांनी प्रत्येकाला मुलगी सून वगैरे म्हणतात ना, तर मलाही मुलगी म्हणून स्वतःच्या सुनेचं घेतलं असतं त्यांनी अर्ज माघार, आणि मला द्यायचं होतं नगराध्यक्षपद. नगरसेवक का, मी पण पाटलाची होते ना, मला नगराध्यक्षपद द्यायचं होतं त्यांनी मुलगी समजून.
त्यांचं असं म्हणणं आहे की गावात कुठलीही दहशत नाही आहे, लोकशाही पद्धतीनं सगळा गावचा कारभार चालतो.
त्यांचं तसं म्हणणं आहे. तर आता ते गेली 2 वर्ष झालं ते काय काय आहे ते तुम्हाला माहिती आहे, तर ते सांगणं काय उचितच नाही ना.
तर आता तुम्ही खरं तर अर्ज दाखल केलेला आहात, एवढ्या सुरक्षा त्या यंत्रणामध्ये जाऊन तुम्ही अर्ज दाखल केला, म्हणजे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया एवढी मोठी, पुढं अर्ज हा टिकेल का, एक पहिला प्रश्न. आणि दुसरा, टिकल्यानंतर निवडणूक लागल्यानंतर प्रचार कसा करणार आहात, गावात अशा सुरक्षा यंत्रणेमध्ये जाऊन प्रचार करणार सगळा?
तसं सुरक्षा यंत्रणा परत मला प्रचाराच्या वेळेस मिळेल की नाही ते आता मी सांगू शकत नाही, पण बघते, मी प्रयत्न करते आता माझ्या परीने मला कसा प्रचार करता येईल तो.
त्यांचं असं मत आहे की दोनपेक्षा तिसरं मत सुद्धा आपल्याला पडणार नाही, केवळ निवडणूक लादण्याचा हा प्रकार आहे. आणि त्यांनी उमेश पाटील असतील किंवा ajitpawar यांच्यावरती ठपका ठेवलेला आहे की यांना या गावामध्ये दंगल घडवायचे किंवा गुन्हे घडवायचे म्हणून अशा पद्धतीने ही निवडणूक लादली आमच्यावरती तुमच्या माध्यमातून.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे उमेशदादा पाटील यांच्याकडे मी 5 ते 6 दिवसापूर्वी मागणी केली की मी तुमच्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज मागू इच्छिते. मग ते म्हणले ठीक आहे आम्ही देतो. मग त्यांना तो पक्ष एकतर ते म्हणतात की शिस्तीचा पक्ष नाही आहे. आता ज्या शिस्तीचा पक्ष आहे तिथं गेले, मग त्यांची शिस्त कशी होती की एका विधवा महिलेला 4 ते 5 दिवस झालं ते अर्ज भरू देत नव्हते. आणि मग गुंडगिरी कुठं आहे, दंगलशाही कुठं आहे, ते मी बोलणं उचित नाही, ते खूप मोठे व्यक्ती आहेत.
Bureau report, SBN Marathi.